नेट कोणाचं आहे का चालू? नेट हो भाई चालू किए क्या? जॉन चालू किए? बोलो ना यार, अभी मत कुछ करो. हा घोषणा द्या.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा. अरे कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही?
नमस्कार, आपण पाहता prabhavshali news. तर आज आपण आझाद मैदान इथे आहोत आणि आपण बघताय की एसटी कामगार संघटनेच्या माध्यमातून आज इथे वेतनवाढ संदर्भातच आंदोलन एकत्रित करण्यात येत आहे आणि आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की का इथे ते बसलेत आणि ही वेळ आली का त्यांच्यावरती. एकत्रित आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. का सांगाल की आज ही वेळ तुमच्यावर आलेली आहे आणि तुम्ही इथे आझाद मैदान इथे बसलेला आहात, काय समस्या आहे, किती कामगार आहेत एकूण?
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या मध्ये असलेले एकमेव मान्यताप्राप्त संघटनेच्या वतीने आज आझाद मैदानावरती संपूर्ण राज्यभर विभागीय पातळीवरती बेमुदत उपोषण करण्यात येत आहे. दिनांक 11 सप्टेंबर 2023 रोजी याच आझाद मैदानावरती राज्याच्या मध्यवर्ती कार्यकारिणीच्या वतीने आम्ही उपोषण पुकारलं होतं. त्या अनुषंगाने त्या दिवशी माननीय उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांनी आमची बैठक लावली सह्याद्री अतिथी गृहावरती आणि त्याच वेळेस त्यांनी आम्हाला ज्या काही आमच्या मागण्या होत्या त्या लिखित स्वरूपात मान्य करून लवकरात या संदर्भात माननीय नामदार मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे या संदर्भात बैठक लावून ते तातडीने सॉल्व्ह केले जातील, सोडवले जातील असं आश्वासन आम्हाला दिलं होतं. तसं लेखी आश्वासन देखील आम्हाला त्यावेळेस दिलं होतं, परंतु त्याची पूर्तता मात्र आजपर्यंत केलेली नाही आहे.
एकंदरीत किती कामगार आहेत आणि हे जे वेतन वाढ संदर्भात जे आपण ज्या मागण्या ठेवलेल्या आहेत, किती कामगार आहेत एकूण?
तसं संपूर्ण राज्यभरामध्ये 1 लाख कर्मचारी एसटीचे कर्मचारी आहेत. हे जे बेमुदत उपोषण आंदोलन आहे हे विभागीय पातळीवरती केलं जात आहे. मुंबई विभागामध्ये हे सकल मराठाच्या आंदोलनाच्या धर्तीवरती राज्यभरामध्ये म्हणजे मुंबईमध्ये त्याची परमिशन मिळाली नाही म्हणून आम्ही आझाद मैदानावरती ते उपोषण करत आहोत. मुंबई विभागाच्या वतीने जवळपास 200 ते 150 लोक ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आज संपूर्ण राज्यभरामध्ये म्हणजे रत्नागिरी, जळगाव, अकोला, अमरावती या संपूर्ण विभागीय पातळीवरती फार मोठ्या उत्स्फूर्तपणे लोक आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
येणाऱ्या दिवसात निवडणुकी येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती आपण आता इथे सध्या बसलेले आहेत. काय वाटतं की मागण्या पूर्ण होतील आणि त्याकडे अंमलबजावणी त्याची केली जाईल का?
खरं तर सरकारकडनं अपेक्षा हीच आहे आम्हाला, कारण आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत आणि खरं तर त्यांच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत, कारण त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की तुम्हाला नाराज करणार नाही म्हणून. आणि ज्या वेळेला 11 सप्टेंबरला ही इंटरव्ह्यू झाली, ते मुख्यमंत्र्यांनी किंवा मंत्री महोदयांनी आमच्या नेत्यांबरोबर चर्चा केली, त्यावेळी त्यांनी लिखित लिहून दिलेलं आहे की 15 दिवसामध्ये हा तुमचा मार्ग, तुमचा जो काय आर्थिक मोबदला आहे, तुमच्या प्रलंबित मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करू. म्हणून तर आम्ही त्यांना आम्ही त्यावेळचं उपोषण आम्ही मागे घेतलं, पण 2 महिने होऊन गेले तरी आम्हाला अद्याप चर्चेला बोलवलं नाही. त्यामुळं पुन्हा एकदा आम्ही टाहो फोडायला या ठिकाणी बसलेलो आहोत आणि उपोषणाला बसलेलो आहोत. आणि आम्हाला अपेक्षा आहे की ह्या आचारसंहिता लागू होण्यापूर्वी आम्हाला मंत्री महोदयांकडून न्याय मिळेल आणि त्याचसाठी राज्यभर ही सगळे आम्ही बेमुदत उपोषणाला आम्ही सगळे कर्मचारी बसलेलो आहोत.
एकीकडे सर्वसामान्यांचे सरकार म्हणून ओळखलं जातं आणि सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून ओळखले जाते, तर कामगारांबरोबर योग्य तो न्याय होईल का?
100% होईल अशी आम्हाला खात्री आहे, कारण मंत्री महोदयांनी यापूर्वी आमच्या नेत्यांबरोबर चर्चा केलेली आहे, ती अत्यंत सकारात्मक चर्चा केलेली आहे. आणि कालही आम्हाला पोलिसांकडून निमंत्रण आलं होतं की मंत्र्यांबरोबर चर्चा करा म्हणून, पण माननीय मुख्यमंत्री काल एका आमच्या महामंडळाच्याच कार्यक्रमामध्ये ठाण्याला व्यस्त होते, त्यामुळे त्यांना वेळ मिळाला नाही. आज आम्ही वाट बघतोय त्यांच्या आदेशांची की आम्हाला कधी आमच्या नेत्यांना चर्चेसाठी बोलावतायत ते.
आपण इथे बेमुदत आंदोलन करताय, कामावरती त्याचा परिणाम होतोय का?
सध्या तरी आम्ही कामावरती परिणाम होणार नाही याची आमच्या संघटनेने दखल घेतली, म्हणजे दक्षता घेतलेली आहे. कारण हे आम्ही येतो, हे ठराविक मंडळी आज जिल्ह्या जिल्ह्याला आम्ही उपोषण चालू केलेलं आहे, पण ह्या 1-2 दिवसामध्ये जर आमच्या ह्या उपोषणाची दखल नाही घेतली आंदोलनाची, तर मात्र आम्ही मग डेपो वाईज आम्ही सगळे आंदोलन करणार आहोत आणि त्यावेळी मात्र या वाहतुकीवरती निश्चित परिणाम होईल.
चर्चा झाली आहे का
चर्चा
मुख्यमंत्र्यांबरोबर या अधिकाऱ्यांबरोबर चर्चेला बोलवलं का?
अजून तरी आम्हाला चर्चेला काही बोलवलेलं नाही आहे, परंतु आम्ही आशावादी आहोत की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे एसटी कामगारांना उर्वरित देय जे आत्ता आम्ही ज्यासाठी बसलो ते देण्यासाठी सकारात्मक आहेत. कारण काल त्यांनी आमच्या खोपडीतल्या कार्यक्रमात त्या पद्धतीचं ते भाषण म्हणजे बोललेले आहेत, त्यामुळं आम्हाला सगळ्यांना आशा आहे. आणि आमचं पण हेच म्हणणं आहे की येणारे इलेक्शन तोंडावर आहे की इलेक्शनाचा जोपर्यंत म्हणजे बिगुल वाजत नाही त्याच्या आधीच एसटीच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी ह्या मागण्या त्यांच्या मान्य करावा आणि ह्या मागण्या त्यांनी सांगितलेल्या मागण्या आहेत आणि त्यांनीच आमच्या मिटिंग लावलेली होती. फक्त आता त्यांनी आम्हाला देण्याचं हे आहे, मग त्यांच्या वेळेतनं त्यांना जाऊन पण ते देतील असं आशा आहे आम्हाला की असा आमचा आजचा जो बेमुदत उपोषण आहे हे जास्त लांबू नये, आमच्या अपेक्षा हेच आहेत. कारण ह्या लांबल्या तर अन्यथा प्रवाशांना सुद्धा त्यांना त्रास होऊ नये, ही आमचीही भावना आहे, त्यांचीही भावना आहे.
तर मागण्या पूर्ण नाही झाल्या, परत टाळलं गेलं तर काय होईल पुढची भूमिका?
आज जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मग आमच्या नेतृत्वानं पण तसं सांगितलेलं आहे की जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्हाला मग आता जसे आमचे जो मित्र बोलले तसं डेपो लेवलला आम्हाला आंदोलन करावं लागेल आणि मग त्याचं जी काही सगळी जबाबदारी असेल की आमचे एसटी महामंडळ आणि मग राज्य सरकारवर राहील त्याची, कारण आमची तशी इच्छा अजून तरी नाही आहे. आमचं कारण प्रवासी आमचे देवता आहेत, प्रवाशांशी आम्ही अजून तरी कुठल्याही बाबतीचं हे केलेलं नाही. आम्हाला वाटतं हे असं काही करू नये, परंतु सरकार आमच्या नक्कीच विचार करेल आणि आम्हाला न्याय देईल ही आमची अपेक्षा आहे.
नक्की सरकार आमच्याकडे नक्कीच लक्ष देईल आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्याकडेही एकत्रित त्याची अंमलबजावणी होईल आणि कुठेतरी एसटी कामगारांना योग्य तो न्याय भेटेल याकडेच आशेने हे एसटी कामगार संघटनेच्या माध्यमातून आणि एसटी कामगार पाहताना दिसत आहेत. तर नक्कीच एकनाथ शिंदेजी जे मुख्यमंत्री आहेत, ह्या विषयाकडे ते कसे पाहतात, योग्य तो निर्णय ह्यांच्या बाजूला लागेल का, ह्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर नक्कीच आपल्याला कसं वाटतंय ह्या बातमी संदर्भात काय वाटतंय, तर नक्कीच ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.